आज आपण बनवूया रेस्टॉरंट स्टाईल कुरकुरी भेंडी. इथं मी अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. साईज पण बघू शकता, मोठी साईज घेतलेली आहे. आपण आता भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. व्यवस्थित बघू शकता तुम्ही कसं पाण्यामध्ये धुवून घेतो एकदम. भेंडी धुवून झाली. आपण आता भेंडीचं हे पाणी काढून घेऊ आणि कट करून घेऊ. आपण आता भेंडी कट करून घेऊ. अशा पद्धतीने आपल्याला भेंडी कट करून घ्यायची पूर्ण. भेंडी कट करून झालेली आहे. आपण आता भेंडी काढून घेऊ एका बाउलमध्ये. बघू शकता कटिंग कशी केलेली, मी फिंगर कटिंग केलेली आहे एकदम बारीक. आपण आता भेंडीमध्ये डाळीचं पीठ घालून घेऊ, 2 चम्मच. तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी इथं. तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता. तांदळाचं पीठाने भेंडी अशी कुरकुरीत होऊन जाते, त्यामुळे तांदळाचं पीठ वापरलं जातं. अर्धा चम्मच मैदा, चवीनुसार मीठ, लाल मिरची अर्धा चम्मच, हळद, थोडा गरम मसाला, जिरा पावडर. व्यवस्थित हलक्या हाताने पहिले मिक्स करून घेऊ. मिक्स झालेलं आहे व्यवस्थित, बघू शकता तुम्ही भेंडीला मसाले. आता थोडंसं हलकं पाण्याचा शिपका मारून घेऊ आपण. जास्त पाणी पण नाही वापरायचं इथं, फक्त नॉर्मल भेंडीला लागेल तेवढंच. आपण आता भेंडी फ्राय करून घेऊ. आपण आता कढईमध्ये तेल घालून घेऊ भेंडी फ्राय करण्यासाठी. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता आपण त्याच्यामध्ये भेंडी फ्राय करून घेऊ. ही कुरकुरी भेंडी तुम्ही स्टार्टर म्हणून पण खाऊ शकता, छान टेस्ट येते त्याची. भेंडी मस्त कडक झालेली बघू शकता, कुरकुरीत झालेली भेंडी व्यवस्थित आपली. आता आपण कुरकुरी भेंडी काढून घेऊ. भेंडी तयार झाली आपली कुरकुरी भेंडी सर्व करून घेऊ.